आज Ganapati विसर्जन आहे म्हणून मला Modak बनवायचे होते आणि त्यामध्ये ना मला चिमणीचे पप्पा मदत करणार होते. इथे आरामात ना नारळातील खोबरं काढायची ना पद्धत चिमणीचे पप्पा दाखवत आहेत. त्यासाठी त्यांनी नारळातील पाणी काढून नाका नारळच गॅसवर गरम करून घेतला. इथे आपण फोडलेला नारळ सुद्धा ना अशाच पद्धतीने गरम करून घेऊ शकतो. बघा, गरम केल्यामुळे किती आरामशीर ना खोबरं बाजूला होतंय. तशी आज खूपच जास्त गडबड होती, कारण का तर गौरी विसर्जन, Ganapati विसर्जन सगळं एकाच दिवशी होतं आणि त्यात ना Ganapati आल्यापासून मला काही Modak करायला टाइमच नाही भेटला, म्हणूनच एवढ्या घाई गडबडीमध्ये ना बनवायला घेतले होते Modak. आता इथे चपात्याची कणिक सुद्धा मळून घेतली आणि चिमणीच्या पप्पांनी खोबरं किसून घेतलं. लगेच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडेसे बदाम टाकले आणि बदाम थोडेसे भाजून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये खोबरं किसलेलं टाकून दिलं आणि सगळ्या गोष्टींना तुपामध्ये चांगल्या भाजून घेतल्या आणि नंतर साखर आणि विलायची पावडर टाकून घेतली. Modak ना मी माझ्या मम्मीच्या पद्धतीने करणार आहे, कारण आमच्या इकडे तांदळाच्या पिठाचे ना Modak नाही बनवत, गव्हाच्या पिठाचेच बनवतात, त्यामुळे तसेच घेतले होते मी आज बनवायला. आणि असे पण लहानपणापासून गव्हाच्या पिठाचे Modak खाल्ल्यामुळे तीच चव बसलेली आहे आणि त्यात मला Modak तर ना खूपच जास्त आवडतात. सारण करून ठेवून ना गौराईच्या जाऊन गाठी घेऊन आले आधी आणि आल्यानंतर लगेच घेतले Modak करायला. आणि गव्हाच्या पिठाचे Modak तर बनवायला खूप जास्त सोपे आहेत, म्हटल्यावर पटकन सुद्धा होऊन जातात. तुमच्याकडे सुद्धा गव्हाच्या पिठाचे Modak बनवले जातात की नाही? इथे मदत करायला चिमणीचे पप्पा सुद्धा आले होते. स्वतःचा Modak बघून खरं स्वतःच हसत होते. मग काय, दोघांनी मिळून पटकन Modak बनवून घेतले आणि कुकरच्या डब्याला थोडेसे तूप लावून घेतले आणि सगळे Modak ना त्याच्यामध्ये काढून घेतले. कुकरमध्ये थोडेसे पाणी टाकून ना डबे त्याच्यामध्ये ठेवून दिले. तर Modak वाफवायची ही पद्धत सुद्धा ना माझ्या मम्मीचीच आहे. 2 ते 3 शिट्ट्यामध्येच Modak तयार.